सांगली येथील चिंतामणी नगरमध्ये पिण्याच्या पाण्याची पाईपलाईन लिकेज, अनेक महिन्यापासून नगरपालिकेचं दुर्लक्ष. सांगली येथील चिंतामणी नगरमध्ये पिण्याच्या पाण्याची जुनी पाईपलाईन अनेक महिन्यापासून लिकेज झाली आहे, पण महापालिकेच्या दुर्लक्षामुळे लाखो लिटर पाणी वाया जात असल्याचे विदारक चित्र दिसत आहे.
नगरपालिका वाटर दात घेणार झालं, पाणी एका मोटरचं चाललं या.
खंडोबा देवस्थान लगत असलेल्या अनेक घरांच्या भिंतींमध्ये पाणी पाझरत असून
कोण त्याला हे करायला लागले? एक महिना झालं पाणी
कोण दात घेणार
महापालिकेने
गिळायला
झाले ती.
कोणत्याही प्रकारचे इकडे लक्ष दिलं नाही.
लागले.
रात येत ना तर जाऊ दे वाया.
तसेच महापालिका प्रशासनाचे कर्मचारी यांच्याकडे तक्रार
याला पाणी मिळेना झालं या.
दोन अडीच महिने झाले हे ब- हे बांधल्यापासून पाणी खाली चाललंय हे.
केली असता उडवाउडवीची उत्तरे देत आहेत, असे देखील स्थानिक नागरिकांचं मत आहे.
हायच नाही.
तीन महिना झालं,
दोघं चौघाला सांगितलं पाण्यासाठी.
त्याचप्रमाणे महापालिकेचे पाणीपुरवठा अभियंता मुल्लानी
तीन महिने झालं.
तक्रार करून करून सुद्धा मनावरती घेत
यांच्याकडे तोंडी तक्रार केली असता ते या
आणि
डबरा
विभागाकडे लक्ष देत नसल्याचे नागरिकातून बोललं जात आहे.
मोबाईलवर पाठवलं त्यासनी, व्हिडिओ पाठवलंय तर ते सुद्धा बघून तिना दात गिरणा झाले ते.
महापालिकेच्या या गोंधळाच्या कारभाराला जबाबदार कोण, असा प्रश्न येथील नागरिक विचारत आहेत.
आहे का पाण्याला?
INDIACHA AWAJ न्यूजसाठी सांगलीहून आलोक कडाळे.
येते ते मरताना त्या टायमाला बघू.
उकरत नव्हतो, उकरू नका म्हणलं, इकडं उकरा.
कनेक्शन बंद करा की तुमचं. घरात सगळं पाणी झिरपायला लागलंय.
नवीन पाईप बंद करायची ना, चालू ठेवायची, जु- जुने पाईप बंद करून टाकायची, त्याशिवाय पाणी थांबणार नाही.
कोण जातच गेला ते नगरपालिकेत, काय करायचं?
काय आहे दाद घेते तुम्ही?
पाणी नळासनी नाही.
अहो खेडेगावाला पाणी आहे का?
वॉटर हाऊसला पाठवलंय सगळं,
पाटाचं पाणी नसतंय प्यायला आणि सोडतंय पुन्हा
आणि इथं पाणी बघा की दान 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 चाललंय या.
नगरपालिकांना दाद घेत नाही.
दुपारचं का येत.
रातला दिवस पाणी.
दुपारचं सोडतंय पाणी धाड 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 धाड.
वॉटर हाऊस नगरपालिकेचा यात काही संबंध नाही. वॉटर हाऊस वाल्यांनी
सकाळी किती वाजता असं पाणी येते?
सकाळ रात्रभर सकाळपासून चालूच आहे.
सकाळी नाही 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 हो का, संध्याकाळी साडे
ही पाणी आहे का नाही बघ किती साठले.
चारला बंद.
दहा अकराला चालू होत आहे पाणी.
हां.
अकरा वाजता चालू झालं की पुन्हा एक अर्धा तास बंद होतंय, की तवापासून जी चालू आहे ते बघा तीन वाजेपर्यंत.
हं. बर. हे किती महिने झालं असं पाणी चाललंय?
दोन महिने, दोन तीन महिने चाललंय,
तीन महिने झालं,
दोन तीन महिने झालं आता.
दोन तीन महिने झालं.
तीन महिने झालं.
तीन महिने झालं तर काही बांधकाम करून गेल्यापासून चालूच आहे.
आणि जरी डबरं काढलं तर ते महिना दोन महिने तिथंच पडणार. पोरं येऊन डबल त्यात दगड घालणार, डबल काढणार, पण ते लिकेज काय व्यवस्थित करणार नाही.
शेवटी मी ते मुजून टाकलं,
खाली सुद्धा खाली सुद्धा संडास खोली सगळं लिकेज झालं.
आणि संडास सुद्धा तक्रार आहे बघा, नाही ती करत नाही ती.
डबरं काढून सोडून दिलं.
डबरे काढाय धरलं या.
आणि
आता इथं डबरं
आणि अं, सगळं
आता ह्यात मुरवा एखादं पडलं तर केवढ्याला पडायचं?
काय आहे का यात? म्हणूनच मुजवून टाकायचं आपण, टाकायचं मुजवून, त्यानं काढून गेले तर
आता आता ही मंगळवार अगोदरपासून जबरं काढलं.
आता मग आठ दिवस होऊन गेले.
ते अगोदर मग मुजवलं सुद्धा नाही.
आठ दिवस होऊन गेलंच किती.
मग
आठ दिवस होऊन गेले.
आणि संडासची सुद्धा सोय नाही चांगली बायकांची.
हे?
हं.
वरच्या वर धुते ती, नुसतं बारड्यान पाणी वरते ती जाते ती.